कडबगावचे नूतन सरपंच शिवलीला महांतेश्वर पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अक्कलकोट तालुक्यातील कडबगाव येथे नूतन सरपंच शिवलीला ताई पाटील तसेच कडबगाव ग्रामसेवक खोबांना व सर्कल बाजगी तलाठी हिरेमठ श्रीकांत चव्हाण, उपसरपंच अनिता चव्हाण, सदस्य हनुमंत कापसे, अनिल बनसोडे, सरपंच झापर मुल्ला यांचा कालावधी 3 वर्ष झाल्याने सोमवारी अक्कलकोट तालुक्यातील कडबगाव येथे बिनविरोध सरपंच निवड करण्यात आली. यावेळी नूतन सरपंच म्हणून शिवलीला महांतेश्वर पाटील या निवडून आल्या. तसेच उद्योगपती विजयकुमार पाटील, अनिल निंगप्पा सोनकांबळे, महानंदा रेऊरे, भागप्पा रेड्डी, आकाश मलकप्पा आयगोळे, कडबगाव येथील सर्व ग्रामस्थ, नागरिक, सदस्य तसेच पाटील परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.